एक व्हिडिओ काढायचा पाळण्याचा फीडबॅकचा, त्याच्या मागची मेहनत तुम्हाला मी दाखवते. मेहनतीने भाऊ आता खरंच झोपली आहे त्याच्या, पण जर तो पाळणा स्टॉप झाला का ती उठते आणि वरचा आवाज बंद झाला का ती उठते, जो ओ ओ ओ चालू आहे तो.
Welcome to the new vlog friends. झाली दुपारची वेळ, सकाळपासून थोडंसं उशिरा उठणं झालं, आपलं ब्रेकफास्ट झाला, फ्रेशअप वगैरे झालो. थंबनेल तर तुम्ही बघितलं असेल फ्रेंड्स काय होणार आहे ते व्लॉगमध्ये. तर बघा ते कसं होतंय, कसं एंडअप होतंय ते. तर आता पूजा चष्मा घेऊन येऊया आपण जाऊन पहिला तुझा. चल ना मग.
थांब नाही काढू दे ना. हे किती लावलंय जोरात.
Bomb two three four, bomb two three four, bomb two three four. ते पूजाने सगळं आवरून घेतलंय. इथे कोणीतरी सुसू केली आहे ना, राहू द्या, ते मी क्लीन करून घेतो. आणि बापरे, इथे सगळं चॉकलेट पण पसरवून टाकले रे. बेटा बेटा बेटा, अजून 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 पडतंय बेटा त्याच्यातून. हा आता बिचारी जाईल स्वतः कपडा घेऊन येईल. तर इथे सांडलेलं चॉकलेट आपण कपड्याने पुसून तर घेतलंय पाणी टाकून, बट आता I am sure की या कपड्याला पण मुंग्या लागतील. मग पूजा,
तू वाईट नाही पहिलं ते पुसून घ्यायचं होतं ना.
मी पण कमी खातो फ्रेंड्स आंबा फार, बट जेव्हा पण खातो ना हे पाठून साल्ट पुढून आंबा. आंब्याला हे ह्याला या भागाला काय बोलतात?
काय
जो हे साल्ट आहे ना, मग हे वरचं आहे ते काय आहे?
आंबा
आंबा तर हे पूर्ण मिळून आहे हे साल्ट. आणि मग ह्याला काय बोलतात माहिती असेल तर प्लीज कमेंट करून सांगा फ्रेंड्स ह्याला काय बोलतात ते. हे साल्टा सकट. चार वाजलेत आपली पंधरा मिनिटं गडी पुढे आहे. Suryakumar Yadav just step in झाले. मॅचेस आत्ताच लावली, आत्ता बघितली मुंबई इंडियन्सची मॅच आहे. म्हणजे सूर्यकुमार यादवचा ना मी एक बघितलं फ्रेंड्स, सो थर्टी थर्टी फॉर्टीच्या रेंजमध्ये, पण ॲटलिस्ट आज पहिली मॅच खेळला इतक्या इंजरीच्या नंतर, तर त्याच्याकडून खूप सारे होप्स पण आहेत. तर विश की ॲटलिस्ट हाफ सेंचुरी तरी त्यांनी बनवावी, कारण की खूप सारं त्याचं स्वागत तर एकदम हे केलं एकदम की कोण आलंय परत हे ते वगैरे हे ते, तर तेवढं तरी नाही तर ठीक आहे, नाही तरी झालं तरी. Of course is a sportsman. Oh jeez jeez friends, zero वर झिरो वर. हेच मी बोलत होतो, इतक्या चांगलं त्याला हे केलंय ना, म्हणजे welcome back, तर तेवढं ते परफॉर्मन्स आपण एक्सपेक्ट करतोय, बट त्याला माहिती पिचवरती तो उभा आहे. एका साईडला पूजाने बनवले डाळ भात आणि आता नळ्या बनवते.
तीन वेळा झोपली ती आज.
झोपणं ठीक आहे, तू काय विचारत होती?
प्रँक करणार आहे.
प्रँक नाही आहे, मी दुसरंच काहीतरी करणार आहे म्हटलेलं ना काल. इयरिंग घेतली मी त्याच्यासाठी.
काय
तुझ्या समोरच होईल जे काय होईल, ठीक आहे. बट आता तू आता जायचं चष्मा घ्यायला की मी नंतरला चष्मा घ्यायला जाऊ? मी तर बोलतो आत्ता चल चष्मा घेऊन येऊ, मग तू पण फ्री होशील बाहेर जायचं का चष्मा घ्यायला.
का तू कुठे जातोय? मग तू कुठे जातोय?
मग चष्मा घेऊन आल्यावरती मग मी करतो जे करायचं ते.
काय करणार आहे तू?
दिसेल ना टाइम. आता झोपतेस तू की बाहेर जाऊया बोल?
ही बघ ना, ही झोपली आहे ना.
ठीक आहे, मग झोपतो पण. वेट करून करून झालेत संध्याकाळचे साडेपाच आणि मला अजून वेळ नाही घालवायचा त्या गोष्टीमध्ये जी मी करायची ठरवली आहे. तर मी करून घेतो आणि नंतरला पूजाला, आणि तुम्हाला पण दिसेलच ती गोष्ट काय आहे ती थंबनेलवरून ऑफकोर्स. जस्ट सलूनमध्ये निघण्या अगोदर मी विचार करत होतो की तो कबीर सिंगवाला व्हिडिओ नाही का, तो ट्रान्सफॉर्मेशन, पहिला नॉर्मल असतो मग बियर्ड येतो, राहू दे तो ट्रेंड पण थोडा जुना झाला आणि आपल्यावर सूट पण झाला असतं की नसतं माहीत नाही, त्यावरूनच आठवलं. तर आता सॉन्ग ऑफ the day इथेच बोलून टाकू, <clears throat> Kabir सिंगवालाच. रातें देगी बता नींदों में तेरी ही भूलूं कैसे तुझे. मला काय माहिती बोलताना रडता काय ते, जी प्रेम होती ती तर आहे माझ्यासोबतच, पण तरी असे ना इमोशनल असे सॅड सॉन्ग बोललो ना ते म्हणजे असं हेवी झालं थोडंसं ही लाईन बोलायला. तर let's go for it one more time. रातें देगी बता तेरी ही बात है, भूलूं कैसे तुझे, ख्यालों में साथ है, बेख्याली में भी तेरा ही है, ना है वो बेवफा. बस झालं, आता निघू पटपट सलूनमध्ये. आणि आतली गोष्ट बोलतो फ्रेंड्स, I don't know मी पुन्हा बियर्ड परत ग्रो करेल नाही, सगळं डिपेंड्स. बट सकाळी होतो मी जेव्हा बियर्ड होती आणि this was the last time I filled myself with beard. This is going to be my one of hardest memory. बघू, मेमरी नसेल जर मी परत बियर्ड उगवली तर, पण मेमरी ठरेल जर मी परत कधीच नाही उगवली तर. कालचा व्लॉग मी एडिट करताना बघितलं फ्रेंड्स की तेवढं लुक दिसून नव्हतं जे मी दुकानामध्ये ट्राय केलं होतं, सोनाराकडे ट्राय केलं होतं तेव्हा इयरिंग अशी घातल्यावरती असं काही लुक येत होता, दुसरी तर नाही हेच. तर let's see आता हा काही टॉपअप ॲड करतोय का आपल्या चेहऱ्यावरती जर मी काढून येतो तर. ही गोष्ट केल्यानंतर पण पहिला तर हे बघूया की भाव्या मला ओळखते का आणि ती काय रिॲक्ट करते, घाबरते का हॅपीली या गोष्टीला एक्सेप्ट करते आणि माझ्याकडे हसून खेळून येते. पहिला तर केस स्टार्ट करतो. केसांचं तर झालंय, केस कमी करून टाकलेत. आता वेळ आहे सगळ्यात पहिला तर आपण जाऊन बघणार आहे पूजाचं रिॲक्शन काय आणि पूजा काय रिॲक्ट करते का ओळखते नाही, आणि भाव्या जागी असेल तर आपण भाव्याचं तर पहिला बघूया.
काका खरं तुम्ही
फोन पण अनलॉक नव्हता होता आयफोन, तुला माहिती आहे? असं वागत होतं जसं ओळख ओळखला. भाव्या उठली आहे का? थांब थांब, तिला आवाज नको देऊ. उठली उठली आहे का?
आली बस.
ए थांब थांब थांब, तिला नको आणू तसं, थांब एक सेकंड, मला बाहेर जाऊ दे. टाइम फॉर भाव्या.
डॅडा डॅडा डॅडा.
ह्याची नाही बोलतो. चल बघू, चल ना, चल बघू. कसं चेक करते
बाब्या काय झालं?
बघू बाई, काय झालं बेटा? घाबरले घाबरली, काय झालं? असं का तोंड?
आणते नवरा चेंज विंज केला की काय?
कोण बोले?
मोरे ऑप्टिशियन.
चला चष्मा घ्यायला येते. बघू बघू, चला.
जा. ते मला डाऊट आलाच तू हेच करायला गेला.
कशावरून तुला डाऊट आला? मी तर तुला बोललोच नाही.
अगं तुझं खूप दिवस चालू होतं तुझं.
मला तर केस पण टक्कल करायचे होते ना, पण नंतर करू आता.
सात आठ वर्षानंतर पूर्ण Clean Shave केली आहेस.
मग सात आठ
हा, मी एकदा बोलली होती तेव्हा एकदा केली होती.
तेव्हाच लास्ट केलेलं. कसं दिसतं आता? का तूच बोलत होती ना Clean Shave कर, Clean Shave कर. ठीक आहे, थोडा एक दोन दिवस जाईल त्याला, मग व्यवस्थित दिसेल.
बाब्या तो डुप्लिकेट वाटतोय.
भाव्या तर किती छान दिसते ते.
मला बघायचंच नाही तुला.
ये ना जानो जो जोडी ये ना बेटा बाबू ये या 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 या. काय
दूध घेऊन यायचं होतंस ना.
गेलो असतो पण ते सलूनच्या बाहेरच काही माणसं बसलेले बिल्डिंगचे आपल्याला रोज बघतात ते, तर मला थोडीशी अं, तर थोडीशी लाज वाटत होती म्हणून
लाज वाटण्यासारखं कामच का करायचं मग?
लाज वाटण्यासारखं काम नाही, थोडंसं मनात भीती असते ना कोण हसेल समोरून.
कचरा तरी घेऊन जायचा. आणि हर्ष, ताट कुठे ठेवायची जागा आहे?
हम्म. बेसिन मध्ये तो हर्ष वेगळा होता, हा वेगळा आहे.
मग तू कुठे ठेवलंयस?
हा वाला हर्ष हा वाला हर्ष सगळं व्यवस्थित करतोय बघ.
थोबडा बंद कर. चुका चुकला पूर्ण ते ताट. अगोदर तू अजिबात हसू नकोस, अजिबात हसू नकोस.
पहिला गुड्डी एकटी.
फणस फणस नाही, ताडवळ.
काय
ताटगोळा दिसतोय, ताटगोळा.
कसं वाटतंय गुड्डी, खरं सांग. शब्द नाहीयेत.
अजिबात चांगला नाही. वेगळ्याच माणसासोबत बोलल्यासारखं वाटायला लागलंय. हा पार्ट पहिल्यांदा दिसलाय. कशाला बोलली सारखं सारखं दाढी कर दाढी कर.
नाही, एवढा दाढी कर नव्हता बोललेली गुड्डी.
हा, कशासाठी?
हे जर व्हिडिओ कॉलवर नसतं दाखवलं आणि डायरेक्ट उद्या पुण्याला उभं राहिलं सुद्धा ओळखलंच नसतं ना, त्याच्यासमोर दरवाजा बंद केला असता.
हाय संजय सिंघानिया. हे सोनी चांगला नाही दिसत आहे.
आता काय बोलायचं, दाढी जास्त दिसतंय.
हम्म.
ते मेरे को तो बोलना ही नहीं है बाबा. तुझी दाढी उगल्यावर बोलू आपण परत.
चाललो होता आपण बाहेर फ्रेंड्स. पूजाचा जो चष्मा आपण बनवायला टाकला होता तो आता रेडी झाला. तर आपण जस्ट पहिला कचरा फेकून घेऊ घरातला. कचरा वगैरे टाकून घेतलाय. हाँ हर का निकाल दिया पूरा. नहीं नहीं अभी बाल भी निकालूंगा थोड़े दिन में, गर्मी चालू हो गया ना इसके लिए. थोड़ा मला खास करून मेन प्रॉब्लेम काय माहिती आहे का फ्रेंड्स, लाज. ती मी बऱ्यापैकी आता कमी केली आहे. पूजा, लाज या गोष्टीला घेऊन माझ्यामध्ये पहिल्यापेक्षा इम्प्रुव्हमेंट आहे की नाही थोडी तरी?
हा, खूप जास्त.
आतापर्यंत पहिल्यासारखा दिसतोय <coughs> जेव्हा दाढी वाढवलेली तसा, आता वेगळा दिसतोय. <laughs>
मोरे ऑप्टिशियन वाला काय बोलेल काय माहित.
आता माझ्यामध्ये, भाव्यामध्ये आणि पूजामध्ये तिघांचे पण तुळतुळीत गाल आहेत. भाव्या सारखी माझ्याकडे बघून हसते हा बोला. फायनली आता ह्यांचा पण लुक चेंज होणार आहे.
मी काय सारखं लावून नाही ठेवणार.
ब्लॉगच्या एंडिंग पर्यंत तरी माझा पण लुक डिस्क्लोज होईलच कसं आहे ते. तर हसायला रेडी राहावंस एवढं सांगू शकतो. हो अरे वा, तुला काय बघायला प्रॉब्लेम, डोळे बिळे दुखतात वगैरे? हम्म?
नाही करता. हा पटकन आलायला सारखं जाणवतंय. दिलं ना ॲक्वा सॉफ्ट लिहिलंय ना, तर आता थोडस हे आहे ना, हे लावलं ना मला क्लिअर दिसतं.
हा हा लांबचं तिला उतरव, ती पाडल चष्मा.
बाब्या बाब्या चल खाली उतर, ये चल मी जाते, बाय बाय बुवा.
अमाऊंट पण पे करून टाकले फ्रेंड्स आणि six thousand three hundred overall paid. चष्मा हँड ओव्हर.
चला.
अरे वा, ट्युशन टीचर. पाहिजे. हा हा
ऐक पक्का बिल घे.
हा जातो आम्ही, टाटा. थोड्या वेळासाठी आपण भाजीपाला घेऊन झाल्यानंतर थांबला होता पाणीपुरीच्या स्टॉलवरती, दुकानावरती. तर इथून आपण एक शेवपुरी ऑर्डर केली आणि त्याच्यानंतर आपण पाणीपुरी पण खाणार आहे ना.
आणि घरी जाऊन जेवणार.
शेवपुरी रेडी आपली, हे घ्या पाणीपुरी. लास्टची पाणीपुरी फक्त तिखट घेतली. हे अरे हिच्या अंगावर पडत. एक या दादांचा वेगळा फ्रेंड्स, हे शेवपुरी खूप सारी देतात. आपण पाणीपुरी बरी एकच प्लेट घेतली, ते मल्टिपल शेव आपले सुकापुरी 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 सॉरी सुकापुरी जास्त देतात माणूस.
सुकापुरी.
आता जसं की फक्त बोटालाच थोडंफार लागलेलं, तर सेम टिश्यू पेपरनी पूजानी पण हात पुसला आणि सेम टिश्यू पेपरनी मी पण.
हे घे.
मग बाई लांबचं बघायचं असेल तरच लाव. मी आता जस्ट ट्राय करून बघितलं फ्रेंड्स चष्मा, तर मला लांबचं दिसत नाही आणि हिला लांबचं दिसतंय आणि तिला जवळचं बघायला चष्म्याने थोडंसं हे होत आहे.
हा मग
पूजा काय असेल तरच लाव.
पण ते लावून पण ठेवायचं ना.
बरं चल, तुम्ही जेवून घ्या, झोपून घ्या. अकरा वाजता झालेत, मी पटपट मम्मीला जाऊन विश करून आलो. ठीक आहे?
पण तू टी शर्ट दुसरं घालून जा ना.
नाही नको, राहू दे. पूजा आणि भाव्या थांबते घरी, कारण की आता तिला सकाळी ऑफिसला पण जायचं आहे. तर मी पटपट जातो, मम्मीला विश करून येतो. फ्रेंड्स, आज मम्मीचा बर्थडे आहे. तर मम्मीकडे आपण एक T shirt, black jeans आणि शूज ॲज युजल वन सिक्स्टीचं पेट्रोल टाकून झालं. जस्ट आता पटपट पोहोचू फ्रेंड्स मम्मीकडे, कारण की अकरा वाजलेत प्रॉपर आता आणि आपल्याला रिटर्न लवकर घरी पण यायचं आहे. फ्रेंड्स, घरी जाण्या अगोदर जवळच एक मेडिकल आहे, ते डे नाईट चालू असतं, तर तिथूनच आपण आईस्क्रीम घेऊन चाललो. फ्रेंड्स, आपण पोहोचलोय मम्मीकडे. Let's see her reaction, how does she react.
हाय. अरे बाळ खत नक्की तूच आहेस ना?
अजून कोण आहे?
अरे तिचा फेस पण मला खूपच छान होता आणि आता पण ठीकच आहे, पण काहीतरी वेगळा दिसतोयस तू. मग काय बाबू हे?
केलं केलं शेव.
हा नक्की तोच आहे ना? अरे बापरे.
अरे are you mad? पप्पा कसा दिसतो?
आता खूप टाइम नंतर बघितल्यामुळे तसं दिसून राहिलं.
तर फ्रेंड, जसं की मम्मीचा बर्थडे होता आज.
Thank you.
हॅपी बर्थडे मम्मा, हॅपीएस्ट बर्थडे.
हा, thank you बेटा.
काय
<laughs> Thanks allowed. ठीक आहे, केक देणार.
अगं खाणारच का विकणार?
आईस्क्रीम मॅग्नम.
मटन पाया खूप इतका टेस्टी आहे ना, एकदम गरम गरम पण आहे आणि प्लस आतमध्ये मटनचे पीसेस आहेत खूप सारे. आपण निघालोय फ्रेंड्स, प्रॉपर वाजले साडेबारा. बघू आता घरी ॲटलिस्ट हाफ अन आवरमध्ये तरी पोहोचूच. जस्ट घरी पोहोचेलच फ्रेंड्स आता पाच दहा मिनिटात. तितक्यात जस्ट काय माहिती अचानक मला मन केलं चेक करू अकाउंट एकदा. एक वाजत आलाय आणि मी जे सबस्क्रायबर्स आपली सबस्क्रायबर फॅमिली चेक केली तर eight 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 seven. तर माझा एम्प्लॉय I D पण तुम्हाला माहिती आहे, ऑफिसला असताना एट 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 होता आणि एट माझा फेवरेट नंबर आहे. तर बघू eight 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 होतंय का. बघू घरी पोहोचेपर्यंत eight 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 पूर्ण होत आहे का, एट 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 एटच्या पुढे जात आहे का. तर ते मला बरोबर एट एट एटचं कॅप्चर करायचं आहे, म्हणून मी तर थांबलोय जरा एक दोन मिनिटं. जस्ट एकच मिनिटं अजून थांबलो आणि मी जस्ट स्क्रॉल केलं तर eight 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 eight. Congrats friends, तर आपली युट्यूब फॅमिली आता eighty eight thousand eight hundred and eighty एटची झाली आहे. जस्ट मग अशीच घरी पोहोचलो तर म्हटलं अजून एकदा चेक करू, तर नाईन्टी टूवरती आलं ते. मग अशी eight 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 होतं रे. तुला माहिती आहे माझा फेवरेट नंबर आहे. तर भाव्या पण आली बघायला friends. Just about to reveal you that is of course मी जेव्हापासून व्लॉगिंग चालू केली मला लक्षात नाही मी कधी Clean Shave समोर उभा राहिलो की नाही. आणि नो प्रॉब्लेम, हसायला येत आहे, मन खोलून हसा, अं, काही हरकत नाही, मजा वाटेल उलटा अजून. कारण की ऑफकोर्स आता इतक्या वेळ दाढी असलेला मा व्यक्ती आता अचानक तोंडावरची केस हटवली, दाढी हटवली तर, अं, थोडा चेंज येईलच आणि ते थोडं फनी वाटेलच. But it's okay, what is me that is me, no ashamed.
अरे बेटा राहू दे रे, डॅडा पागल झाले, तू कशाला पागल होते.
का आता ती पण ब्लॉग काढते तिथून चालू आहे फ्रेंड्स. That's it. कसं वाटलं नक्की कमेंट करून कळवा. हसायला जरी येत असेल तरी खूप सारा हसण्याची कमेंट टाका, मला अजून जाणून खरंच बरं वाटेल. Thank you so much for watching, इतका वेळ दिल्याबद्दल फ्रेंड्स. Take care, bye. आता उद्यापासून हेच असणार आहे आणि म्हणूनच मी ही इयरिंग घेतलेली. मला वाटलं ही काहीतरी ॲड ऑन करेल, बट पूजा हे काय इयरिंगमुळे काय चांगलं दिसतंय? इयरिंगमुळे काय चांगलं दिसतंय? हा दिसतंय की नको काढू?
तुला इयरिंग भेटले कुठे?
बॅगेत होती, मी दुपारी शोधत होतो.
दे बा तुझ्या अंजा दे बा.
मला लय लोक बोलायचे हसतो तर दिसत नाही, स्माईल पण कधी करतो की नाही, दाढीमुळे मिची मूचमुळे सगळं लपून जातं हसणं, बट आता दिसेल.
बापरे बाप.
Thank you so much for watching friends, bye. म्हणून मी आजचं सॉन्ग ऑफ the day वगैरे सगळं पहिलाच करून घेतला.
फायनली भेटली भाव्या. आता बघितलं, भाव्या माझ्यासारखी नाही दिसत, तिचं वेगळं रूप आहे आणि माझं वेगळं तोंड आहे. तर है ना बुकू? हे बघ, हे बघ, असे कर, असे कर.
चार दिवसात पुन्हा उगवलेली असेल.
नाही, मी बऱ्याच वेळा आता Clean Shaveच ठेवणार आहे. का करू बा दाढी वाढू बरं?
नॉर्मल, एवढा असा नाही भोसला, नॉर्मल.
मी पूजाकडे पण बघतोय ना, मला तर असं वाटतंय मीच आहे ते, कारण की ते Clean Shave केल्यापासून मला ब- सगळे तोंड एकसारखे मलाच वाटायला लागले. खूप खूप दिवसानंतर मी स्वतःला असं बघतोय फ्रेंड. वर्ष ना पूजा?
सात आठ वर्ष.
हा, but I try to maintain this.
माझ्या तो फोटो आहे क्लीन शेवचा पहिलावाला.
आहे. असं पण एक काही ट्राय केलं होतं, बट.
और अच्छी बात ये लगी इस बार एस आर एच के खिलाफ खेल रहे थे, क्लासन के चक्कर में नहीं, बल्ला लगा है, बल्ला लगा है.